नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. लवकरच चक्रीवादळाचा धोका संपूर्ण दक्षिण भारताला दिसून येत आहे. सध्या तरी कमी दाबाचं क्षेत्र आहे. 17, 18, 19 या दरम्यान बंगालचे अरबी समुद्रामध्ये तयार होणार आहे आणि त्याची चक्राकार स्थितीसुद्धा निर्माण होणार आहे आणि ते पुढे 18, 19च्या दरम्यान समुद्रामध्ये वादळी स्थिती निर्माण होणार आहे. त्याचवेळी इकडे 20च्या दरम्यान, 20 तारखेच्या दरम्यान, 18, 19 तारखेच्या दरम्यान समुद्रातच, अरबी समुद्रातच चक्राकार स्थिती आणि वादळी स्वरूप धारण करणार आहे. त्याचवेळी बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं रूपांतर सुरुवात होणार आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये मध्यमभागी 20, 22 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये डीप डिप्रेशन तयार होणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र तयार व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर 24च्या दरम्यान त्याचा डीप डिप्रेशन तयार होईल आणि 25 तारखेपर्यंत त्याचं चक्राकार स्थितीमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. त्यावेळी वाऱ्याची तीव्रतासुद्धा संपूर्ण समुद्रातून तीव्र असे वादळी स्वरूप धारण 25 तारखेला होणार आहे. समुद्रातच असणार आहे ते आणि त्याची तीव्रतासुद्धा ताशी एकशे पण जवळजवळ 110 ते 120 किलोमीटर प्रति तास वेग वारा त्यावेळी समुद्रात असणार आहे. तसाच प्रचंड स्वरूप धारण करून तो पश्चिम दिशेला सरकताना दिसत आहे. जे अरबी समुद्रामध्ये जे वादळ होतं त्यावेळी ते शमणार आहे. त्यानंतर त्याचं कमी दाबाचं क्षेत्र होऊन परत ते पूर्वेकडे ओढल्यासारखं वाटणार आहे, तिथंच थांबणार आहे ते. आणि त्यानंतर हे जे वादळ येणार आहे 26 तारखेला संपूर्ण किनारपट्टी, दक्षिण भारताची किनारपट्टी जी आहे, मद्रास, उडीसाच्या आसपास, त्या उडीसाला काय नाही त्याचा प्रभाव पडत, परंतु तिथून सुरुवात असणार आहे वाऱ्याची. चेन्नई, विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागात तीव्र असं स्वरूप धारण करून ताशी 125 किलो प्रति तास किलोमीटर असं वाऱ्याचा वेग असणार आहे. 125-150 तेवढा वेगात वाऱ्याचा वेग घेऊन ते वादळ आपल्या भारताच्या भूभागाला दक्षिण बाजूने धडकणार आहे. त्यावेळी प्रचंड अशी तीव्र असल्यामुळे नुकसान होण्याची शक्यतासुद्धा जास्त दिसत आहे. तिथून पुढे ते तेलंगणा, कर्नाटकच्या पूर्व ईशान्य भागातून पुढे सरकणार आहे आणि त्याचा राहिलेला जो अंश आहे ते राज्यामध्ये येणार आहे आणि राज्यामध्ये परत एकदा कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन त्याचं स्वरूप परत एकदा वादळी स्वरूप राज्यामध्येच तयार होणार आहे. तर वादळाची तीव्रतासुद्धा भरपूर, वाऱ्याची तीव्रतासुद्धा भरपूर असणार आहे. आणि इकडे सांगली, सोलापूर, कोल्हापूर किंवा इकडे पूर्व विदर्भ, विदर्भात संपूर्ण भाग, मराठवाडा विभाग ह्या भागात तीव्र अशा वाऱ्यासहित चक्राकार स्थिती व पावसाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने बघायला गेलं तर 24 तासामध्ये सध्या तरी कुठेतरी कुठेच पावसाची शक्यता राज्यामध्ये नाही. फक्त दक्षिण भारतामध्ये कर्नाटकच्या दक्षिण बाजूने पावसाची शक्यता, जोरदार पाऊस आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर थोडासा फरक 48 तासात होणार आहे असं दिसून येतं. विदर्भ पट्ट्यात तसेच दक्षिण साईडला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, राजापूर ह्या भागातून पावसाची हलक्या मध्यम सरी सुरुवात होण्याची शक्यता आहे. विजेच्या कडकडासह पाऊस होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त बघायला तर सोलापूरचा भाग प्रभावित ठरणार आहे, सांगलीचा पूर्व भाग आणि इकडे कोकणपट्टी साईडसुद्धा प्रभावित राहणार आहे 48 तासामध्ये. आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे रत्नागिरी, राजापूर, मुंबई तसेच बीडचा परिसर, अहमदनगरचा परिसर ह्या भागातून व्हायची शक्यता जो आहे दिसून येत आहे. हाच विदर्भाच्या काही भागात स्थानिक वातावरण पाऊस बनून पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा आहे. इकडे दक्षिण भारतात सुद्धा पावसाची शक्यता चांगला आहे. तेलंगणा, कर्नाटक ह्या भागात सुद्धा चांगला आहे. विदर्भ पट्ट्याच्या दक्षिण बाजूला सुद्धा पाऊस हलकासा पडण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर पुढे पावसाची शक्यता उत्तर बाजूने काही दिसत नाही, पण 48 तासाच्या पुढे पाहायला गेलं तर पावसात थोडासा फरक पडणार आहे. विदर्भ पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे. आणि इकडे राज्यामध्ये परत एकदा संपूर्ण भागात पावसाळी वातावरण निर्माण होणार आहे. पावसाची रिपरिप, रिमझिम, वाऱ्याचा वेग म्हणजे वाऱ्यासहित पावसाचा जोर असणार आहे. त्यावेळी मुंबई, नाशिकपर्यंत पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. संपूर्ण कोकणपट्टीत जोरदार पाऊस होणार आहे आणि सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या जिल्ह्यातसुद्धा पावसाचा जोर चांगला आहे. कर्नाटक ते कर्नाटकच्या दक्षिण भागातून पावसाचा जोर अतिशय म्हणजे जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची
1-2 तारखेपर्यंत राज्यात पावसाचा जोर टिकून राहण्याची शक्यता आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.